मी नगरपालिकेला वीस वर्षापासून रिक्वेस्ट करत आहे कारण की माझ्या घरासमोर ह्या कॉलनीतील नाल्याची पाणी सगळ्यात दररोज सास साचत आहे आणि कारण की मी यांना बार बार सांगून मी ते ऐकत नाही कारण की याच्यासाठी मी आप आदमीचे दे जिल्हाध्यक्ष संभाजीनगरहून त्यांना फोन केल्यानंतर ते तात्पुरता इथे येऊन भेट दिले कारण की माझा मुलगा नाव काय दर्शन राठोड यांचा सुद्धा इथे बळी गेलेला आहे तुम्ही हे प्रशासकला जाग येत नाही म्हणून मी या जिल्हाध्यक्षाला या निमित्तानं या इथे बोलवलो आहे तरच लवकरच्या लवकर हे कारवाई करायला पाहिजे याच्यासाठी हे नालीचं काम लवकर व्हायला पाहिजे याच्यासाठी मी जिल्हाध्यक्ष साहेबांना आणलेलं आहे तरी लवकर लवकर व्हायला पाहिजे आज सकाळी गोकुळ राठोड साहेबांचा फोन आला आणि तात्काळ मी या कॉलनीमध्ये आलेलो आहे त्यांच्या मुलाचा त्यांनी वारंवार मा नगरपालिकेकडे मागणी करूनसुद्धा आज या ठिकाणी अत्यंत दुर्दशा या कॉलनीची झालेली आहे इथे मोठं डबकं साचलेलं आहे ड्रेनेजचं पाणी इथं सोडलं जातं त्यामुळे इथलं वातावरण आरोग्या धोकादायक आहे आणि ह्या धोका टाळण्यासाठी मी नगरपालिकेला विनंती करू इच्छितो की तात्काळ हे मार्ग यांचं नाली नालीचं काम मार्गी लावावं अन्यथा आम आदमी पार्टी या ठिकाणीच बसून आंदोलन करेल याची खबरदारी घ्यावी धन्यवाद